हॅलो. सर, दोन्ही साईडला जे बोर्ड आहेत ना दिबा पाटलांचे ते आहे. फक्त जे भिंत आहे ना, म्हणजे कंपाऊंड केलं त्यावर एन एम I L म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि सिडको त्यांचं शॉर्टकटमध्ये लिहिलं. तर काय करायचं आहे? चालवायची स्टोरी की नाही? अशी काही स्टोरी नाही, कारण त्यांचे जर जे बोर्ड आहेत ना ते काढले असते तर स्टोरी झाली असती. बघते काय मिळालं तर.
दादा, काय सांगाल, विमानतळाच्या ठिकाणी अं, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय अशा प्रकारचं बोर्ड लागलेला आहे, त्यामुळे अं, जनतेमध्ये संभ्रम आहे की पुढच्या महिन्यामध्ये विमानतळ जर सुरू होणार असेल तर असे बोर्ड का लावले जातात? दिबा पाटलांच्या नावाचा जर विचार झाला असेल तर संभ्रम कशा प्रकारे दूर करतात?
लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नावानं हे विमानतळ सगळ्या जगभरामध्ये या ठिकाणी ओळखलं जावं यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून संघर्ष केलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या वेळेमध्ये याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याच्या संदर्भामध्ये त्यावेळेच्या सरकारनं सिडकोनं ठराव केलेला होता आणि या संदर्भामध्ये सिडकोनं जो ठराव केला हा स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांच्या भावनांच्या विरोधात आहे, म्हणून सिडकोला दुरुस्त करायची आम्ही संधी दिली. सिडकोनं संधी या ठिकाणी दबावाखाली येऊन त्याचा विचार केला नाही. त्यावेळेला आम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि ही आंदोलनं केल्यानंतर या म्हणजे उबाठा सरकारनं जाता जाता शेवटच्या दिवशी त्यांच्याकडे बहुमत नसताना दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचा ठराव केला. आता त्यांच्या पाठीशी बहुमत नव्हतं, विधिमंडळामध्ये तो ठराव पास करावा लागतो, त्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं तो ठराव पुन्हा एकदा केला. नुसता ठराव राज्य सरकारनं नाही केला, विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये तो पास करून घेतला आणि त्यामुळे आता राज्य सरकारनं हा प्रस्ताव केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय. केंद्र सरकारच्याकडे दिबा पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त कुठलंही नाव गेलेलं नाही, एकच नाव गेलंय. आम्हाला आंदोलन करावं यासाठी लागलं की सर्वसाधारणपणानं राज्य सरकार जो निर्णय घेतं तोच निर्णय केंद्र सरकार मान्य करतं, असं केंद्र सरकारमधून जेव्हा बाळासाहेबांचं नाव दिलेलं होतं त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं आणि म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागलं. मग आता आंदोलन केल्यानंतर सरकारनं निर्णय घेतला, विधिमंडळानं निर्णय घेतला आणि तो आता केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय. केंद्र सरकारच्याकडे दुसरं कुठलंही नाव नाही, त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलाही संभ्रम असण्याची काही आवश्यकता नाही. दिबा पाटील साहेबांचंच नाव विमानतळाला लागणार. मात्र Maharashtra सरकारनं जसं दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव संभाजीनगरच्या विमानतळाला द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय, पुण्याला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय. कोल्हापूरचा प्रस्ताव आहे. अशा पद्धतीनं देशभरामधले सगळे प्रस्ताव हे जातात आणि मग त्याच्यावरती एकत्रित विचार पीएमओ करतं आणि त्यामुळे अजूनपर्यंत ते झालेलं नाही. मधल्या कालावधीमध्ये कुठल्याही पद्धतीच्या पाट्या लागलेल्या असू देत, जेव्हा केंद्र सरकार आणि शेवटी त्याच्यावरती शिक्कामोर्तब, कारण आता ना नागरी उड्डयन मंत्रालयानं सुद्धा मुरली अण्णा त्या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा तो प्रस्ताव पुढे पाठवलेला आहे. तेव्हा याच्यामध्ये ज्या वेळेला कधी प्रधानमंत्री कार्यालय याचा निर्णय घेईल, त्या सगळ्या पाट्या कुठल्याही नावाच्या असू देत त्या बदलाव्या लागतील.
हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
निश्चितपणानं या संदर्भामध्ये यापूर्वी देखील आम्ही पाहिलेलं आहे की आम्ही सत्तेमध्ये नव्हतो, विरोधात होतो, त्याही वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आला आणि त्यावेळेला दि. बा. पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी जे आग्रही नव्हते किंवा विरोधातच होते, एखाद्या टर्मिनलला नाव द्या, अजून कुठेतरी नाव द्या, अशा पद्धतीनं सांगणारे जे होते ते आता विरोधात गेले. समोर निवडणुका आल्या, म्हणून मग या संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे, काहीतरी सकारात्मक काम करा, लोकांच्यासाठी चांगलं काम करा. आपण उगाचच लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून या ठिकाणी इथे कुठे ना कुठेतरी असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका.